तर आपण पुण्यातली ही दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री Eknath Shinde या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण पाहिलं पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि अनेक लोक या ठिकाणी बेघर झाले होते आणि या पार्श्वभूमीवर आज Eknath Shinde या ठिकाणी उपस्थित आहेत.
सगळे शांत बसा जरा. तिकडे पण लोक आहेत ना या साईडला. Okay okay. आता 10,000 आणि अरे आता 10,000 चादर आणि 10,000 ब्लँकेट पाठवतो. सगळे पाटील इस्टेट मधले लोक आहेत. पाटील इस्टेट. तुम्हाला आता पावसामध्ये अगोदर एक पाऊस झाला, त्याच्यात पण पाणी आलं होतं ना आपल्याकडे. आता दुसऱ्यांदा परत आलं. किती वर्ष दरवर्षी येतं का? दरवर्षी पाणी येतं? बरं, पूर जास्ती आला की पाणी येतं ना घरामध्ये. तुम्ही आता मला सांगा, काय आपल्याला इथे कायमस्वरूपी हे पाण्यापासून जी टांगती तलवार ती दूर झाली पाहिजे ना. तुमच्या घरामध्ये किती पूर आला तरी पाणी येता कामा नये असं करायला लागेल आपल्याला, बरोबर? आता इकडे बघितलं तर त्या बिल्डिंगवर झाडं उगवलेली आहेत मागच्या साईडला PMC कॉलनीमध्ये. बरं, आता तुमच्या घरामध्ये पाणी ओसरलंय सगळं हाय? काल पुन्हा पाणी आलं ना. आता मी महापालिका आयुक्त, कलेक्टर, पोलीस आयुक्त सगळ्यांशी बोललोय. आता याच्यामध्ये या सर्व पाटील इस्टेट आहे, PMC colony आहे, इतर एवढं पाटील इस्टेट आणि दुसरं कुठं पाटील फुलाची वाडी आहे, मुळा रोड आहे, खडकी आहे. पण या पाटील इस्टेट मध्ये मला वाटतं हे लो लाईन असल्यामुळे लगेच पाणी जातं, बरोबर? आता तुम्हाला या ठिकाणी सरकारच्या वतीने हे कायमस्वरूपी तुमच्या घरांचा त्रास दूर झाला पाहिजे अशा प्रकारचं आपल्याला धोरण करायचं आहे, बरोबर?
आणि म्हणून हे आता टेम्पररी ठीक आहे, आपल्याला मदत मिळते, अन्नधान्य, किट, चादर, ब्लँकेट त्याचा सुरू आहे. आणखी जी काय आवश्यक आहे तेही मिळेल आपल्याला, परंतु कायमस्वरूपी आपला हा जो काही पुराचा धोका आहे हा दूर करण्याचं काम सरकार करणार आहे. आणि म्हणून यासाठी आपण सरकारच्या वतीने एक धोरण आणू आणि या ब्ल्यू लाईनचा फेर सर्वे करू, त्याचबरोबर नवीन DCR आपण आणू आणि या DCR मुळे नियमामध्ये काही कायद्यामध्ये जनतेसाठी आपल्याला काही त्याच्यामध्ये पुनर्विकास करण्यासाठी काही बदल करावे लागतील, काही धोरणात्मक आपल्याला निर्णय घ्यावे लागतील, पॉलिसी तयार करायला लागेल. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, मी आज आलेलो आहे तो हे सगळं बघण्यासाठी आणि कायमस्वरूपी तुमच्या डोक्यावरची टांगती दूर करण्यासाठी मी आलेलो आहे. आणि म्हणून योग्य प्रकारचं नियोजन आपण करू. फक्त तुम्ही सगळ्यांनी जिल्हा प्रशासन आणि शासनाला सहकार्य करण्याची भूमिका आपण घ्यायची आहे. आणि म्हणून मी तुम्हाला जास्त काय आता बोलत नाही, याच्यामध्ये एवढंच सांगतो, आता आपल्याला ही जी काही जिल्हा प्रशासन आपल्या सगळ्या सगळ्या लोकांनी मदत केली, बरोबर ना? सगळे लोक तुम्ही मिलिटरीला पण पाठवलं, NDRF ला पण पाठवलं, काय म्हणाला, महापालिका, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, कोणी सगळे पार्टीचा तर काय पक्षपात नाहीये, सगळ्यांनी मदतीचा हात दिलेला आहे आपला. तुम्हाला सांगतो, माहित आहे मला धनंजय, आणि म्हणून हा मला सगळे सांगतायत रस्त्यामध्ये तिकडे धनंजयनी मदत केली म्हणून, त्यामुळे झालं. आणि म्हणून आपले सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक, आमदार, खासदार, सगळे लोक जेव्हा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते तेव्हा सगळे लोक धावून येतात. मी तिकडे होतो, परंतु तिकडून माझं सगळं लक्ष इकडे होतं. आणि म्हणून महापालिका, जिल्हाधिकारी, NDRF, त्याचबरोबर आर्मी, मिलिटरी त्यांच्याशी देखील मी बोललो आणि त्यांना देखील या ठिकाणी फायर ब्रिगेड आहे, सगळे लोक आहेत, SDRF आहे, परत अनेक अनेक NGOच्या ज्या आपल्या संस्था आहेत त्यांनी देखील आपल्याला मदत केली. आणि म्हणजे या सगळ्या मदत करणाऱ्यांना मी धन्यवाद देतो. आणि या संकट समयी ते आपल्या मदतीला आले, आपल्या लोकांना वाचवलं, आपल्या लोकांना सुरक्षित स्थळी बाहेर काढलं. पहिलं मी सांगितलं महापालिका आयुक्त आणि कलेक्टरना की विभागीय आयुक्तांना ताबडतोब जे धोकादायक परिस्थितीमध्ये आहेत, पूर परिस्थितीमध्ये, त्यांना बाहेर सुरक्षित स्थळी हलवा. तसं केलं ना बरोबर त्यांनी, आणि तुम्ही पण त्यांना सहकार्य केलं.
आणि किट आहेत तेही आलेत, आणखी खूप किट मागवलेत. त्याच्यामध्ये अन्नधान्य आहे, चादरी आहे, ब्लँकेट आहे, जीवनावश्यक वस्तू आहेत. त्यामुळे त्याच्यात काही कमी पडणार नाही आपल्याला. परंतु हे कायमस्वरूपी आपल्याला धोरण म्हणून कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये पाणी शिरून, पुराचं पाणी शिरून जी काही नुकसान होते ती थांबली पाहिजे ना. मग त्यासाठी आपण.